नमस्कार. मगाशी जो ट्रकला अपघात झाला होता, हा जो ट्रक समोर पाहता आपण तो मेन हायटेन्शन लाईनला आहे तो टच झाला होता आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर त्या ट्रकने आग पकडली होती. आता अग्निशमन दलाच्या अथक प्रयत्नांनी आता ही आग विझवण्यात आलेली आहे आणि जो ट्रक ज्या लाईनीला लागलेला होता ती लाईन आता बंद करून सुखरूप ज्या ज्या ट्रकला आहे आता बाजूला करण्याचे प्रयत्न सुरू झालेले आहेत. एकंदरीत आपण मगाशी जो व्हिडिओ व्हायरल झालेला होता त्यामध्ये ट्रकने जो आग पकडली होती त्यामुळे कुठेतरी मोठी एखादी दुर्दैवी घटना होती की काय अशी शक्यता पकडण्यात येत होती. मात्र सुदैवाने कुठल्याही दुर्दैवी घटना घडलेली नाही आहे आणि अग्निशमन दलाच्या आणि महावितरणाच्या अथक प्रयत्नाने आता या ट्रकला आता ज्या लाईनला जो टच झालेला होता तो आता लाईन जी आहे ती बंद करून आता पूर्णपणे त्या ट्रकला आता आटोक्यात आणण्यात आलेला आहे. समोरच आपण पाहत आहे जी आग लागलेली आहे ती आग आता अग्निशमन दलाची जे अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत ते आग विझवताना आपण पाहतोय. अतिशय धक्कादायक घटना जी आहे ती आपण म्हणू शकतोय. मगाशी चार पाट्या म्हणजे आपण पाहू शकतोय की हे जे चार पाट्याच्या जवळ जे ठाकरे हॉटेल आहे अगदी तिथेच ही घटना समोर आली होती आणि अतिशय शर्तीच्या प्रयत्नाने आता मेन लाईन जी आहे ती बंद करून आता त्या ट्रकचा जो कनेक्टिव्हिटी झालेली होती ती आता खाली आणण्यात आलेली आहे. आपण पाहू शकता ट्रकची काही अवस्था झालेली आहे. मोठ्या प्रमाणावर आग पकडलेली होती आणि आता आग कुठेतरी आटोक्यात आणलेली आहे. आणि हाय टेन्शन लाईन होती, त्या लाईनीला ट्रकची जी ट्रॉली असते ती ट्रॉली वर गेल्यामुळे ती टच झाली होती. आपण पाहू शकताय ट्रकचे आपण पाहू शकतो हे टायर देखील जळालेले आहेत आणि आता ती आग विझवण्यात आलेली आहे. मात्र ट्रकचं जे आहे नुकसान यामध्ये झालेलं आहे. वाहतूक देखील मोठ्या प्रमाणात विस्कळीत झाली होती, बंद करण्यात आली होती आणि आता जी आहे वाहतूक कुठेतरी सुरळीत होताना दिसते.
इधर आओ, सुनो, अभी कुछ मत करो, सिर्फ उधर का और इधर का सस्पेंशन चेक करो.
हाँ सर, सस्पेंशन चेक किया सर, वो उसका अंदर कट पॉइंट कर लिया, इधर भी 5 मिनट में
उधर क्या है? प्रॉपर है, प्रॉपर है.
हाँ सर, इधर ये सस्पेंशन में सही है.
हाँ, उधर और उधर का डिस्चार्ज भी निकालने को बोलो फिर.
हाँ सर, ठीक है सर.
हाँ, होने के बाद
डिस्चार्ज अभी नहीं निकलना है,
इधर क्लियर है ना?
इधर क्लियर है, ये
ठीक है, उछल गया, उछल गया.
काम होने के बाद उधर डिस्चार्ज में मेरा स्टाफ लगा है.
ठीक है सर, निकाल दो.
ऊपर. हाँ.
सर दादा, एकंदरीत काय घटना झाली होती थोडी ती माहिती द्या, लोक लाईव्ह बघतायत.
नाही झालं, आता तुम्ही घेऊ शकता.
थोडी घटना काय घडली होती ती सांगा.
घटना म्हणजे हा डायरेक्ट आहे ना, बकेट वरती करून आला होता.
बरं,
बकेट वरती करून डायरेक्ट आला आणि जी रेल्वेची लाईन आहे 1,10,000
हां हां, हाय व्होल्टेज लाईन.
बंद, 1,10,000 जी आहे ही रेल्वेची लाईन आहे, तिला तो टच झाला, त्याच्यामुळे ट्रिपिंग झाली आणि तिला निगेटिव्ह भेटल्यामुळे आणि ती वायर अडकून बसली होती पूर्ण त्याच्यात.
हां, ते बघाय का?
नाही, त्यांचा ड्रायव्हर थोडासा त्याला झटका लागलेला आहे, त्याला ॲडमिट केलंय वाटतं. असे मला दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये.
बरं, धन्यवाद. ओके, धन्यवाद धन्यवाद. तर समोरच आपण पाहतोय आता हायड्रा आलेला आहे आणि या ट्रकला बाजूला घेण्याचे प्रयत्न सुरू.
नाही, हायड्रावाल्यांनी चांगली मदत केलेली आहे.
बरं,
हा, आणि आमचे रेल्वे प्रशासन पण RPF पण आहेत, सुरक्षा बल ते पण उपस्थित आहेत.
तर निश्चितच आता जे ज्यांनी माहिती दिलेली आहे त्यांनी जे सांगितलेलं आहे की ड्रायव्हर जो आहे ते ट्रॉली जो आहे हा वर जे आहे ओपन करून आला होता, ते वरती असल्यामुळे ती हा जी रेल्वेची लाईन आहे त्या लाईनला कुठेतरी स्पर्श झाला आणि त्यामध्ये जो आहे तो करंट जो आहे तो जमिनीला लागला आणि यामध्ये ड्रायव्हर देखील आता त्याला थोडा शॉकचा झटका लागलेला आहे. आणि निश्चितच सांगा दादा, काय म्हणताय?
मी रेल्वेचा इंजिनियर आहे ह्या लाईनचा आणि मला सोमनाथ ठोंबरे जे नगरसेवक आहेत त्यांनी मला फोन केला का तुझ्या लाईनीला असं असं झालं आहे, ट्रक अडकलेला आहे.
बरं, हां,
आणि त्वरित मी लगेच आलो, एक 2 मिनिटात मी 4 फाट्यावरच चाललो होतो घरी, तर ते झाल्यामुळं आम्ही त्वरित आलो. आणि सोमनाथ ठोंबरे भिसेगावचे जे नगरसेवक आहेत त्यांच्यामुळं ही दुर्घटना जे दिरंगाई होणार होती ती लवकर आटोक्यात आलेली आहे.
बरं, निश्चितच म्हणजे तात्काळ या ती काळजी घेतल्यामुळे कुठेतरी मोठी दुर्दैवी घटना जी घडणार होती ती घडली.
तात्काळ. येस येस येस, 100% 100%.
यांचं नाव समजू शकलेलं आहे का, कोण होते?
हे साळुंके म्हणून आहे ट्रकवाल्याचं.
बरं
ट्रक ड्रायव्हर साळुंके.
बरं बरं. तर निश्चितच कुठेतरी ट्रक ड्रायव्हरचा निष्काळजीपणा या संपूर्ण घटनेला कारणीभूत ठरल्याचा जो आरोप जो आहे ते येथील जे नागरिक आता करताना दिसत आहे. सुदैवाने यामध्ये आता कुठे मोठी दुर्दैवी घटना जरी घडलेली नसली तरी रेल्वेची लाईन मात्र बंद झालेली आहे आणि ट्रकचं यामध्ये मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आपण समोरच पाहू शकताय.
निश्चितच मगाशी जो व्हिडिओ व्हायरल झाला होता की चार फाट्यामध्ये ट्रकने पेट घेतलेला, तो पेट अशामुळे घेतला होता की ट्रकची जी ट्रॉली आहे ती उघडी ठेवली होती. निव्वळ ड्रायव्हरचा निष्काळजीपणा असल्याचा यामध्ये आरोप आता येथील नागरिक करत आहेत. आणि यामध्ये ती ट्रॉली उघडी राहिल्यामुळे रेल्वेची जी लाईन गेलेली आहे वरती, आपण ती लाईन पाहू शकताय, या लाईनला ती ट्रॉली टच झाली आणि कुठेतरी तो पॉवर सप्लाय यामधून ट्रान्सफर झाला आणि ती पूर्णपणे आग लागली होती. टायर जे आहेत ट्रकचे पूर्णपणे जळून खाक झालेले आहेत. सुदैवाने त्वरित या घटनेची दखल घेतल्यामुळे मोठ्या प्रमाणावर कोणतीही दुर्दैवी घटना जी आहे या ठिकाणी घडलेली नाही आहे. निश्चितच आपण समोर आता पाहत आहे रेल्वेचे कर्मचारी आहेत, महावितरणाचे कर्मचारी आहेत. तिथं घटना जी आहे ती आता ट्रक जो आहे बाजूला करण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि जी घटना घडलेली आहे यामध्ये ट्रक मात्र आपण समोरच पाहू शकताय कशा प्रकारे पूर्णपणे ऑइल देखील आता लीक झालेलं आहे त्याचं आणि यामधून पुन्हा आग लागणार नाही याची देखील दक्षता हे प्रशासन आता घेताना दिसतं. आपल्यासोबत दादा, काय घटना घडली होती, काय एकंदरीत माहिती?
सदर बाबा हा डम्पिंग वरती होतं डंपरचं, मी त्याच्या पाठीमागं होतो, त्याला आवाज देत होतो, त्याला काय आवाज आला नाही.
हां,
कर्जत ढाब्याच्या इथं आल्यानंतर एक पहिला ब्लास्ट झाला, ती वायर तुटली, वायर तुटल्यानंतर ती माझ्या अंगावरच कदाचित पडली असती, पण तो जसा ब्लास्ट झाल्यानंतर इथं अटकल्यानंतर दुसरा मोठा अपघात होऊ नये, मी पहिलं नगरपालिकेला कळवलं, रेल्वेवाल्यांना कळवलं, तर MSCBवाल्यांना, आणि ट्रॅफिक फिरवत राहिलो.
बर.
पण जेणेकरून मोठा अपघात इथं होऊ नये ते प्रयत्न आम्ही सर्व करत होतो आणि त्या प्रयत्नातून कुठलाही अपघात झालेला नाही, कोणाला दुखापत झालेली नाही, कोणाला काहीच झालेलं नाही. त्याबद्दल नगरपालिकेचे असेल, रेल्वे प्रशासन असेल, त्याच्यानंतर MSCB असेल, जे सहाय्य केलं त्यांचं खूप खूप धन्यवाद.
निश्चित आता काय परिस्थिती आहे?
सदर बाबा आता इथं सर्व टीम इथं उपस्थित राहिल्या, नगरपालिका असेल, रेल्वेवाले असतील, MSCBवाले असतील, सर्वांनी जी मदत केली आणि पोलीस प्रशासन जे आमचे ट्रॅफिकवाले होते त्या इथं खूप मेहनत केली सर्व मिळून ट्रॅफिकवर, आणि जेवढी इथे जमा झाले, जसे जसे समजलं सर्वांनी मदत करून जी घटना होती, मोठी घटना झाली असती ती टळली.
बर, हां, बर.
सर्व.
रेल्वेचे पोलीस आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतो. सर, आता हा जो घटना घडलेली आहे, आपण काय या संदर्भात आता काय काय पावलं उचलणार आहात?
रेल्वे
ही जे आमची उच्च विद्युत वाहिनी आहे, या हिचा जो करंट आहे 1,10,000 व्होल्टेज आहे. आणि ही जर तुटली असती आणि पडली असती ना तर इथं जीवितहानी भरपूर झाली असती. आज या ट्रक ड्रायव्हरचा आणि ट्रक मालकाचा निष्काळजीपणामुळं हा एवढा जो लोकांना त्रास झाला आहे, त्यांच्यावर FIR दाखल होऊन त्यांच्या गुन्हा दाखल होऊन त्यांना कस्टडीमध्ये घेण्यात येईल आणि पुढील कारवाई नियमाप्रमाणे करण्यात येईल. ठीक आहे.
आता नागरिकांना अशा घटना निष्काळजीपणामुळे घडलेली आहे पूर्णपणे. यापुढे आता
म्हणजे त्यांनी तो बकेट उचलल्यानंतर त्याला हे नाही माहिती का बकेट आपला वरती आहे का खाली आहे. आज त्याच्यामुळं जो जनतेला त्रास झाला आहे हा सर्वात बेकार आहे. हा, आणि आज जनतेला सोडा, माझ्या म्हणजे शहरातले पोलीस प्रशासन आहे त्यांना झाला, माझ्या रेल्वेच्या प्रशासनाला झालेला आहे, रेल्वे RPFला झालेला आहे. आज हे बंधू यांनी हायड्रा मोफत न विचार करता त्यांनी आले, घेऊन आले, एक नाही दोन हायड्रा आणले. आज त्यांच्यामुळं ते गाडी खेचून आली आणि आमचे बारके बंधू यांनी एक डोकं लावलं का बाबा तो पाईप नट जर खोलला तर बकेट खाली येईल, हायड्रोलिक गेल्यामुळं ते त्यांच्या डोक्यामुळं आज हा लवकर मागे गेलेला आहे. आणि सर्वात मी तर म्हणतो सर्वात मोठं श्रेय सोमनाथ ठोंबरेंचं आहे. हे आमचे जे नगरसेवक आहेत, हा यांचं श्रेय का यांनी घटनास्थळी असताना तुरंत सर्वांना यंत्रणा जवळ आणण्याचं काम केलं. हा, आणि एकदम जवळ आणण्याचं काम केलं आणि सर्व नागरिकांनी जी साथ दिली त्याच्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो.
धन्यवाद. तर निश्चितच आपण पाहतोय की मगाशी जो अपघात घडलेला होता, ट्रकचं बकेट कुठेतरी उघडं राहिल्यामुळे वरती जी हाय टेन्शन लाईन जी आहे त्या लाईनला टच झाल्यामुळे ती ट्रकला आग पकडली आणि मोठ्या प्रमाणावर कुठेतरी दुर्दैवी घटना घडते की काय याची शक्यता होती. परंतु मागेच असणारे सोमनाथ ठोंबरे यांनी कुठेतरी प्रसंगावधान दाखवून जे आहे प्रशासनाला याची माहिती दिली आणि तात्काळ पावलं हलल्यामुळे कुठेतरी मोठी जी दुर्घटना जी आहे ती घडता घडता इथे राहिलेली आहे. निश्चितच आता प्रशासनाने देखील चांगल्या प्रकारे इथे काम केलेलं आहे आणि सोमनाथ ठोंबरे यांच्या सतर्कतेमुळे आता जी मोठी जी दुर्दैवी घटना होती ती कुठेतरी आता टळण्यात आलेली आहे. वाहतूक कोंडी झालेली होती ती देखील आता सुरळीत होताना दिसते. आपण मगाशी पाहिलं तर रस्त्यावर देखील मोठ्या प्रमाणात कोंडी झाली होती आणि आता वाहतूक कोंडी देखील आता सुरळीत होताना दिसते. तर निश्चितच आपण पाहत होतात Karjat Update. मगाशी जी घटना घडलेली होती त्या घटनेचे अपडेट देण्याकरता मी इथे पोहोचलेलो आहे आणि नेमकी घटना काय घडलेली होती याचे तुम्ही लाईव्ह अपडेट Karjat Updateच्या माध्यमातून पाहिलेले आहेत. निश्चितच आता पूर्णपणे येथील परिस्थिती पूर्ववत पदावर येत आहे आणि हा जो अपघातग्रस्त ट्रक आहे तो आता बाजूला करण्यात आलेला आहे, ते आपण पाहू शकता.
तुर्तास इथेच थांबतो. ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी Karjat Updateला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.